आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani तालुक्यातल्या माळसोन्ना येथील सचिन जाधव आणि ज्योती जाधव या तरुण शेतकरी दाम्पत्यानं नापिकी आणि कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केली होती. त्या कुटुंबाची भेट काल माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी घेतली आणि राज्यभरात होणाऱ्या शेतकरी आत्महत्यांच्या पाठीमागं राज्य शासनानं कर्जमाफी व शेतीमालाला भाव न मिळणं ही कारणं असून त्यातूनच शेतकरी आत्महत्या घडत आहेत. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज एकोणावीस एप्रिल रोजी शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेल्या व शेतकऱ्यांचं रक्त पिणाऱ्या सरकारच्या विरोधात रक्तदान करून आगळ्या वेगळ्या पद्धतीनं निषेध नोंदवला आहे. आज बच्चू कडू यांनी सचिन जाधव यांच्या घरासमोर आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये आपलं रक्तदान केलं. तर यावेळी तब्बल बहात्तर जणांनी रक्तदान केलंय. राज्यमंत्री बच्चू कडू यांनी स्वतः रक्तदान करत प्रहार जनशक्तीच्या पदाधिकाऱ्यांनाही रक्तदानाचं आवाहन केलं होतं. त्यांच्यासमवेत प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, प्रहारचे कार्यकर्ते व गावातील अनेक नागरिकांनी रक्तदान केलंय. यावेळी शिवलिंग बोधने, रामेश्वर जाधव, उद्धव गरुड, शिवहार सोनटक्के यांच्यासह परिसरातील शेतकरी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वक्फ कायदा विरोधाच्या नावाखाली पश्चिम बंगालमध्ये सुरू झालेली हिंसा आता भीषण रूप धारण करीत असून यामध्ये हिंदूंना लक्ष्य करण्यात येत आहे. मुर्शिदाबाद येथून सुरू झालेल्या या हिंसाचारात आतापर्यंत दोनशेपेक्षा अधिक हिंदूंची घरं आणि दुकानं जाळण्यात आली आहेत. शेकडो जण जखमी झालेत. तसंच अनेक महिलांवर अत्याचार झाले असून तीन हिंदू नागरिकांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. तब्बल पाचशेहून अधिक कुटुंबांनी आपलं घरदार सोडून तेथून स्थलांतर केल्याचं समोर आलंय. त्यामुळे या ठिकाणी तात्काळ राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी अशी मागणी विश्व हिंदू परिषद जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांना पाठवण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर अनंत पांडे, ज्ञानोबा शिंदे, अभिजित अष्टुलकर, सुरेंद्र शहाणे, राजकुमार भांबरे, मनोज काबरा, श्याम उदावंत, अभिजित कुलकर्णी, बाळासाहेब जाधव, सुनील रामपूरकर, रितेश जैन आदींची उपस्थिती होती. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी आज परभणी तालुक्यातल्या माळसोन्ना येथील नापिकी व कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केलेल्या सचिन जाधव आणि ज्योती जाधव या तरुण शेतकरी दाम्पत्याच्या घरी भेट देऊन त्यांचं सांत्वन केलं. सततची नापिकी आणि थकलेल्या कर्जामुळे त्यांनी आत्महत्या केली.
त्यांच्या आत्महत्येची बातमी कळाल्यानंतर त्यांच्या पत्नी ज्योती जाधव यांनी आत्महत्या केली. त्यावेळी त्या सात महिन्याच्या गरोदर होत्या. एवढी मोठी घटना घडल्यानंतरही गावामध्ये तलाठी व तहसीलदार पंचनामा करण्यासाठी किंवा मदतीसाठी आले नाहीत अशी माहिती गावकऱ्यांनी दिल्यानंतर बच्चू कडू यांनी तहसीलदार संदीप राजापुरे यांना फोन लावला. परंतु तहसीलदारांनी फोन रिसीव्ह न केल्यामुळं उपजिल्हाधिकारी दत्तू शेवाळे यांना फोन लावून जाधव कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत करण्याबाबत आणि शासकीय योजना मंजूर करून त्याचा लाभ देण्याबाबतच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर तहसीलदार राजापुरे यांनी दाखवलेल्या असंवेदनशीलतेमुळे त्यांच्यावर कारवाई करावी असं देखील बच्चू कडू यांनी उपजिल्हाधिकारी दत्तू शेवाळे यांना सांगितलं. तर दत्तू शेवाळे यांना केलेल्या कॉलनंतर एका तासातच तहसीलदार संदीप राजापुरे हे आर्थिक मदत घेऊन माळसोन्ना येथील जाधव कुटुंबियांच्या घरी पोहोचले.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या तेवीस जानेवारी रोजीच्या विद्यापीठाच्या सुवर्ण जयंती दीक्षांत सभागृहात संपन्न झालेल्या सव्वीसाव्या दीक्षांत सभागृहात राज्यपाल तथा कुलपती सी पी राधाकृष्णन यांनी भारत सरकारचे रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांना विद्यापीठाचा डॉक्टर ऑफ सायन्स हा मानद डॉक्टरेट हा सन्मान अनुपस्थितीत प्रदान केला होता. नितीन गडकरी यांना डॉक्टर ऑफ सायन्स या मानद पदवीनं विद्यापीठाचे कुलगुरू इंद्रमणी यांनी आज नागपूर इथं सन्मानित केलं आहे. पाणी संवर्धन, जैव इंधन विकास, सेंद्रिय व नैसर्गिक शेती, कृषी विविधीकरण आणि ग्रामीण विकास या क्षेत्रामध्ये नितीन गडकरी यांनी केलेल्या उल्लेखनीय, अद्वितीय व महत्त्वपूर्ण योगदानाची दखल घेत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं हा सन्मान त्यांना प्रदान केला आहे. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी एकीकडे बाळासाहेब आंबेडकर न्यायालयात लढा देत आहेत, तर दुसरीकडे आम्ही रस्त्यावर उतरून सरकारवर दबाव टाकत आहोत. तरीही सरकार अजूनही गंभीर नाही, मात्र न्याय मिळाल्याशिवाय हा लढा थांबणार नाही असं वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर म्हणाले. न्यायालयीन कोठडीत मरण पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एकोणीस एप्रिल रोजी संध्याकाळी परभणीत शांतता मार्च काढण्यात आला. शनिवार बाजार येथून सुरू झालेला हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी पार्क मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील आंदोलन मैदानामध्ये या मोर्चाचं जाहीर सभेत रूपांतर झालं. या सभेत आंबेडकर यांनी उपस्थितांना संबोधित केलं. यावेळी सोमनाथ सूर्यवंशी यांची आई विजयाबाई व भाऊ प्रेमनाथ हे देखील सहभागी झाले होते.
परभणी शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी परभणी महापालिकेच्या वतीनं मालमत्ता कर विभाग व नगररचना विभागाशी संबंधित अर्जांवर तत्पर कारवाई करण्याच्या उद्देशानं एक मे ते सात मे या कालावधीत प्रभागनिहाय शिबिरं आयोजित करण्यात येणार आहेत. या शिबिराचं यशस्वीरित्या नियोजन करण्याच्या सूचना पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी महापालिका आयुक्तांना केल्या आहेत. तसंच या शिबिराचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे. मानवत तालुक्यातल्या मंगरुळ येथील श्री नरसिंह प्रा प्राथमिक शाळेतील शिक्षक सोपान पालवे यांनी संस्थाचालकाच्या आर्थिक पिळवणुकीला कंटाळून गुरुवारी आत्महत्या केली. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या पदवीधर संघटनेचे राज्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र काळे यांनी पालवे कुटुंबाची त्यांच्या मूळ गावी आडगाव दराडे इथं जाऊन सांत्वनपर भेट घेतली. मयत शिक्षकाच्या पश्चात तीन महिन्याची गरोदर असलेली पत्नी व पाच वर्ष वयाची मुलगी आहे. त्याच्या पत्नीला आई, वडील, भाऊ, बहीण कोणीही नाही. तिचं लग्नापूर्वी पालनपोषण तिच्या मामाने केलंय. या सांत्वनपर भेटीदरम्यान डॉक्टर काळे यांनी खासदार सुप्रिया सुळे यांचा मयत शिक्षकांच्या पत्नीसोबत मोबाईलवरून संवाद साधून दिला. पाच वर्ष वयाची मुलगी आणि जन्माला येणाऱ्या अपत्याच्या शिक्षणाची जबाबदारी खासदार सुप्रिया सुळे यांनी घेतल्याचं आश्वासित केलं. दोन्ही मुलांच्या शिक्षणासाठी बारामती येथील शारदानगरच्या शाळेमध्ये व्यवस्था करण्याबरोबरच मयत शिक्षकाच्या पत्नीचं सुद्धा त्या ठिकाणी पुनर्वसन करण्याचं जाहीर केलं आहे. त्यामुळे या कुटुंबाला कृतिशील आधार मिळाला आहे. गंगाखेड शहरातल्या परभणी रोड इथं असलेल्या आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते आज संपन्न झालं. कार्यक्रमाचं औचित्य साधून याप्रसंगी सुरेश बंडगर आणि मोजमाबादचे माजी सरपंच रशीद मोहम्मद यांनी मित्रमंडळात जाहीर प्रवेश केला आहे. त्यामुळे आमदार गुट्टे यांनी त्यांचं स्वागत करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त करून मित्रमंडळाच्या कामगिरीचा आढावा घेतला. यावेळी किसन भोसले, साहेब भोसले, नंदकुमार पटेल, संदीप आळनुरे, इक्बाल चौस, माधव गायकवाड, अनिल यानपल्लेवार, बालाजी शेट्टे, प्रल्हाद शिंदे, तुकाराम तांदळे, राजेश दायमा, सुभाष नळदकर, आझीम, राधाकृष्ण शिंदे, संदीप राठोड आदींची उपस्थिती होती. जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं माजलगाव कालवा विभाग क्रमांक सात गंगाखेड इथं स्वच्छ व सुंदर माझं कार्यालय हा उपक्रम उत्साहात राबवण्यात आला. विभागातल्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कार्यालयातील सर्व शाखांमध्ये स्वच्छता केली. त्यानंतर परिसरातील कचरा तसंच झाडाझुडपांची साफसफाई करून स्वच्छ व सुंदर वातावरण निर्मितीस हातभार लावण्यात आला. या उपक्रमात विभागीय कार्यालयांतर्गत येणाऱ्या उपविभागीय कार्यालय केसापुरी, पालम, गंगाखेड, वाकोद व सातोना यांनीही सहभागी घेत आपापल्या कार्यालयात स्वच्छता मोहीम राबवली. तर माजलगाव कालवा विभाग क्रमांक दहा इथं परभणी इथं आयोजित वैद्यकीय शिबिरामध्ये सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. परभणीच्या नानलपेठ पोलिसांच्या पथकानं राबवलेल्या विशेष मोहिमेमध्ये गहाळ झालेले आठ लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे अठ्ठेचाळीस मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत.
सदरचे मोबाईल तक्रारदारांना परत देण्यात आले आहेत. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या आदेशानं पोलीस निरीक्षक किताबड कामठेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती कारवार, अंमलदार शोएब पठाण, सायबर पोलीस स्टेशनचे गणेश कौटकर, सय्यद शारेक यांच्या पथकानं विशेष मोहीम राबवत गहाळ मोबाईलचा शोध लावला. एकूण अठ्ठेचाळीस मोबाईल हस्तगत करण्यात आले. नारायणपेठ पोलीस ठाण्यात आयोजित विशेष कार्यक्रमात पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते संबंधितांना हे मोबाईल परत देण्यात आले आहेत. अनुभवजन्य कृतिशील ज्ञानानुभव प्राप्त करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या जिज्ञासुवृत्तीला प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना निरीक्षणाद्वारे स्व आकलन आणि ज्ञान मिळवण्यासाठी प्रेरित करण्यासाठी सीबीएसई स्कूलची शैक्षणिक सहल शांतादेवी वेदप्रकाश पाटील आयुर्वेदिक महाविद्यालय इथं आयोजित करण्यात आली होती. या सहलीचं नियोजन प्राध्यापक डॉक्टर जयदीप कोपरेकर यांनी केलं होतं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.